मागे ते कोण आहे तो? दुसऱ्या फेरीचा पहिला राऊंड सुरू झालेला आहे. बाभुळगाव वर्सेस खांडेगाव का? बाभुळगाव वर्सेस खांडेगाव. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना बाभुळगाव वर्सेस खांडेगाव. या ठिकाणी जी खेळण्यासाठी खेळाडू आले आहेत बाहेर गावून, त्याचबरोबर आपल्या गावातले खेळाडू सुद्धा, यांच्या सगळ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्व बाहेर गावातील खेळाडू, त्याबरोबर आलेले शिक्षक, प्रशिक्षक यांना नम्र विनंती आहे की त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांनी नाश्ता करावा कृपया.
हो. अरे ते हे दिसणार आहे रे चांगलं. दिसला दिसला.
यानंतर होणारा सामना
मी त्याच्या मागे जाऊन उभं राहतो.
शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी विरुद्ध राजू भैया नवघरे क्रीडा मंडळ बाभुळगाव ब यामध्ये होईल. यानंतरचा सामना शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी, छत्रपती शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी विरुद्ध राजू भैया नवघरे क्रीडा मंडळ बाभुळगाव ब याच्यामध्ये सामना होईल.
ए आद्या आद्या
दुसऱ्या फेरीतला हा पहिला सामना. डोळ्याचे पारणे फिटतील अशा आता पुढच्या स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्व संघ एक एक सामना जिंकून आलेले आहेत.
ये ना भाऊ, ये ना इथं ये ना.
सर्व खेळाडूंना नम्र विनंती की ज्यांना नाश्ता केला आहे त्यांनी आपली प्लेट मागेच तुमच्या डस्टबिन ठेवलेला आहे. एक आपण शिस्त पाळायची आहे.
ए
खेळाडू या नात्यानं जसं आपण खेळाडूमध्ये शिस्त पाळतो तशी आपापली प्लेट डस्टबिनमध्ये टाकावी कृपया.
ए काय उम्या. हा तर नाही दिला. काय झालं? नाही नाही त्यांनी दिला असतं पण जाऊ दे म्हणलं काय गेला. त्यांना आहेत ना पोरं.
अरे येड्याल.
सांघिकदृष्ट्या बाभुळगावचा संघ उत्तम आहे.
आमचा आमचा आहे ना पाय ना कुमार.
त्यांचे कोच सर उत्तम असं मार्गदर्शन त्या संघाला लाभलेलं आहे. यानंतर होणारा सामना बाभुळगाव आणि वाखारी.
लय लवकर लावलं आमचा.
बाभुळगाव आणि वाखारी. हा रामदास, ग्राउंड आखावं लागते बरं का. पळसगावचे खेळाडू आपण ग्राउंड आखण्यासाठी मदत करावी. हा पॅन्टवाल्याला जाऊ द्या की. यानंतर होणारा सामना बाभुळगाव राजू भैया नवरे क्रीडा मंडळ बाभुळगाव ब नाही हा बाभुळगाव आणि छत्रपती शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी. पुढचा सामना सुद्धा अतिशय अटीतटीचा सामना हा होणार आहे. मळापूर, बाभुळगाव, वाखारी या खेळाडूंना कबड्डीचं ज्ञान ऐकव त्यांचे मार्गदर्शक उत्तम असे मार्गदर्शक आहेत.
कुमार भाऊ.
ह्या स्पर्धा उत्तम असा प्रतिसाद आपल्याला वसमत तालुक्यामध्ये मिळालेला आहे. मध्यंतर झालेली आहे आणि मध्यंतरपर्यंतचा गुणफलक बाभुळगाव 12 गुण आणि
6 मिनिटात कोण चेंज केला. ए मित्रा बस ना.
खांडेगाव 2 गुण, 10 गुणाची आघाडी ही बाभुळगाव संघाकडे आहे. यानंतर होणारा सामना राजू भैया नवघरे क्रीडा मंडळ बाभुळगाव ब विरुद्ध शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी.
आपा रामदासजी, तुमची गाडी थोडी मागे घ्या लागते, ही क्रुझर काढावं लागेल, कारण ती परीक्षाची नॅशच्या परीक्षा होती. तुमची गाडी आता आजूबाजूला. आणि विद्यार्थी बरं, एक 5 मिनिट थांबा, एवढा सामना झाला की एवढा सामना झाला की पुढे घेऊ. हो, राहू द्या गाडी, राहू द्या तुमची. हे बॅनर पुढे घेऊयात, तेवढ्यातून गाडी जाते बॅनरच्या पुढे घेतले.
आपल्याकडे या हरणाऱ्या संघाला 50 रुपये, 51 रुपये जा.
काय म्हणू?
हरणाऱ्या संघाला भास्कर पाटलाकडून 51 रुपये.
आताचा सामना चला, बाभुळगाव वर्सेस आहे पुन्हा आहे बोनस, बाभुळगाव बोनस.
एखादा पाठवून येते, व्हिडिओ चालू आहे ना, व्हिडिओ चालू आहे, थांबा म्हणतो. हे संघ कोणाचा आहे? तुमचा आहे संघ? हा,
शेवटचे 5 मिनिट राहिलेले आहेत. गुणांकन सांगा एकदा सर, गुणतालिका. 15-2, 16-2, खूप फरक आहे. बाभुळगावचा संघ अतिशय चांगला संघ असा दिसत आहे. सर्व विद्यार्थी, सर्व जे खेळाडू आहेत ते सरावातले आहेत आणि त्यांना योग्य असं मार्गदर्शन. आपल्या परिसरात बाभुळगाव, वाखारी हा जो टापू आहे
मग कोणाचं आहे?
कुमार शेठ
हे दुसरा माझ्याकडे.
इकडे,
कोणाचा आहे? कोण आहे लाईव्ह? कोण आहे?
या संघामध्ये जो संघ हरेल त्या
अरे कोण आहे की रे? उलट दिसले. हे हे वाटते रे.
कोण आहे?
संघात कोणातर्फे
कोण आहे?
शायद
हा शायद आहे.
शायद आहे का रे?
ए सर,
अंपायर काय भास्कर दादा आहे,
ए हो,
आपण
यांच्यातर्फे या ठिकाणी 50 रुपये आलेले आहेत.
पाहू दे इच्छा माय,
उलट रे, ती उलट धराली.
पाहतो पाहतो.
सामना संपल्यानंतर
कोण आहे, कोण रे? शायद.
संघ कायमचे घेऊन जावे दादाळे दादाळे यांच्यातर्फे.
ए काय करा, मोबाईल माझ्यापाशी द्या. हो, आणि तिथंच आहे, तिथं त्याच्यापाशी काय म्हणू?
हा.
हो, काय म्हणायचं? काय म्हणायचं? हा सांगितलंय धर.
सांगितलं.
सुंदर असं कॉम्बिनेशन बाबुळ्या संघामध्ये आहे. अशा जर स्पर्धा आपल्या वसमत तालुक्यामध्ये 2-3 ठिकाणी जर झाल्या तर चांगलं वातावरण वसमत तालुक्यामध्ये होऊ शकते.